नमस्कार शेतकरी बांधवांनो, ITCMAARSमध्ये आपले स्वागत आहे. मी ITC प्रतिनिधी सूरज महाजन, नंदुरबार, तळोदा. आज आपण सुरण या पिकाची शेती पाहणार आहोत. सुरण हे एक शेतकऱ्यांसाठी चांगले पीक आहे. सुरण हे कंदमूळवर्गीय पीक असून हे जमिनीच्या खाली याचा एक मोठा कंद असतो. सुरण या पिकाला आयुर्वेदामध्ये फार महत्त्व आहे व हे फार पौष्टिक असं खाद्य आहे. या सुरण यापासून भरपूरसे भाजी तयार करून खातात लोक व हे उपवासाला सुद्धा चालत असते. सुरण या पिकावर जास्तीत जास्त कीड रोगांचा प्रादुर्भाव होत नाही व याला खतांचीही जास्त गरज भासत नाही. यांना सेंद्रिय खतांची गरज असते. बघू शकता तुम्ही सुरण हे पीक. सुरण या पिकापासून सध्या शेतकऱ्यांना चांगलाच आर्थिक फायदा मिळत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ITCMAARS हे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवर डाउनलोड करा. धन्यवाद.